पुण्याहून याच तपासासाठी फॉरेन्सिक टीम आली आणि या टीमनं वाझेच्या गाड्यांची तपासणी केली. NIA कार्यालयाजवळ ही तपासणी करण्यात आली. CFSL कडून हाताचे ठसे आणि इतर पुरावे गोळा करण्यात आले. मर्सिडीज गाडी आणि इनोव्हा सुरू करून चालवण्यात आली आणि तसंच तपासणी करताना चित्रीकरण देखील करण्यात आलं. NIAच्या कार्यालयाजवळ दोन्ही गाड्यांची तपासणी करण्यात आली. वाझेच्या ज्या गाड्या सध्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत, पुण्याहून आलेली जी फॉरेन्सिक टीम आहे या टीमनं वाझेच्या गाड्यांची तपासणी केली. NIAच्या कार्यालयाजवळ ही तपासणी झाली आणि या फॉरेन्सिक टीमकडून हाताचे ठसे आणि इतर पुरावे गोळा करण्यात आलेत. मर्सिडीज गाडी आणि इनोव्हा गाडी या दोन्ही गाड्या सुरू करून चालवून बघण्यात आल्या, तसंच तपासणी करताना चित्रीकरण देखील करण्यात आलंय. NIAनं जप्त केलेल्या पाचही आलिशान गाड्यांपैकी काल जप्त करण्यात आलेली काळ्या रंगाची मर्सिडीज बेन्झ कार ही नवी मुंबईतल्या नर्मदा ऑफशोर या कंपनीच्या नावावर असल्याचं समोर आलंय आणि याच मर्सिडीज बेन्झ मधून सचिन वाझेनं कारमायकल रोडवरती रेकी केल्याचं समोर आलंय. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या काही गाड्या वापरण्यात आलेल्या त्या सगळ्या गाड्यांची सुद्धा कसून चौकशी NIA कडून होतीये, फॉरेन्सिक टीम कडून केली जाते. NIAनं आतापर्यंत 5 गाड्या जप्त केलेल्या आहेत ज्या सचिन वाझेनं वापरलेल्या आहेत आणि या 5 गाड्यांपैकी किंबहुना पाचही गाड्या या आलिशान गाड्या होत्या आणि त्यापैकी काल जप्त करण्यात आलेली काळ्या रंगाची जी मर्सिडीज बेन्झ कार आहे ती नवी मुंबईतल्या नर्मदा ऑफशोर या कंपनीच्या नावावरती असल्याचं समोर आलंय आणि याच मर्सिडीज बेन्झ मधून सचिन वाझेनं कारमायकल रोडवरती रेकी केल्याचं समोर आलं. प्रत्येक वेळेला सचिन वाझेनं वेगवेगळ्या कार्स वापरल्याची माहिती आहे, संशय आहे आणि त्या दृष्टीनं हा तपास सुरू आहे. यानंतर आता पुढची एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून, ती म्हणजे राजीनाम्याच्या वृत्तावरती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी ट्विट केलंय. राजीनाम्याच्या बातमीमध्ये तथ्य नाही, मिहान प्रकल्पासंदर्भात पवारांची भेट घेतली, वाझे प्रकरणाच्या तपासावर सुद्धा चर्चा झाली. आज मी विदर्भातील महत्त्वपूर्ण अशा मिहान प्रकल्पासंदर्भात माननीय पवार साहेबांची भेट घेतली आणि मागील 2 दिवसात मनसुख हिरेन आणि sachin Waze प्रकरणाविषयी ATS आणि NIAनं केलेल्या तपासाची चर्चा केली. इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझ्या राजीनाम्याच्या ज्या बातम्या दाखवण्यात आल्या त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही असं ट्विट राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलं.
आणि आता संपूर्ण राज्यामध्ये कोरोनानं जो काही हाहाकार माजवलाय त्या संदर्भातल्या बातम्या पाहूयात, कारण राज्यामध्ये कोरोनाबाधितांची आकडेवारी ही वाढतच चालली आहे. राज्यात आज पुन्हा कोरोनाबाधितांनी 25,000चा आकडा कालच्या दिवसात पार केलाय. तब्बल 25,681 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे, तर 70 जणांचा कोरोनामुळे मृत्यू देखील झाला. राज्यामध्ये 1,77,560 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत. संपूर्ण राज्यामध्ये 1 लाखांच्या वर, 1.5 लाखांच्या वर किंबहुना ऍक्टिव्ह रुग्ण सध्या आहेत. कालच्या दिवसात एका दिवसात 25,681 इतके कोरोनाबाधित एका दिवसात सापडलेत. 15 मार्च पासून 19 मार्च पर्यंत राज्यामध्ये कोरोना रुग्णसंख्येचा आलेख कसा चढता आहे ते आपण समोर बघतोय आकडेवारी. 15 मार्च रोजी एका दिवसाला 15,000 पेक्षा जास्त रुग्ण सापडले होते. 16 मार्च रोजी ही संख्या वाढून 17,000च्या वर गेली. 17 मार्च रोजी तर 23,000 रुग्ण एका दिवसात सापडलेले होते. 18 मार्च रोजी 25,000च्या वर आणि 19 मार्च रोजी म्हणजे कालच्या दिवशी सुद्धा 25,000च्या आसपास रुग्ण एका दिवसात संपूर्ण राज्यात सापडले. या बातमीसोबत एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत राहा News18 Lokmat.